दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, तुम्ही खरोखर खूप भाग्यवंत आहात, म्हणून आज हा श्रीपाद प्रभूंचा अध्याय तुमच्या समोर आला आहे. कारण हे अध्याय फक्त आणि फक्त भाग्यवंत लोकांसमोर येतात, म्हणून चुकूनही दुर्लक्ष करू नका. कारण प्रभू तुमच्यावर कृपा करत आहेत, म्हणूनच हे अध्याय तुमच्या समोर येत आहे. हे अध्याय ऐकल्यानंतर तुमचे बंद पडलेले नशीब उघडण्याची ताकद सुद्धा या अध्यायांमध्ये आहे. सर्व काही करूनही यश, सुख, शांती, समाधान, पैसा, शारीरिक पीडा, आजाराने घेरलेले आहात, शांती नाही, घरात कलह आहे, हातात घेतलेले कामे पूर्ण होत नाही, पैशाची अडचण आहे, मुलांच्या भविष्याची चिंता आहे, तर मग त्या सर्वावरती फक्त एकच उपाय, ते म्हणजे श्रीपाद प्रभूंचे पारायण. त्यांचे अध्याय ऐकल्याने सर्व त्रासांपासून, दुर्गुणांपासून मुक्ती मिळते. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न वगळता आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय आठ, दत्त अवताराचे वर्णन. आत्मसाक्षात्कार कसा घडतो? ब्रह्मज्ञानासाठी तप करणारे खरे ब्राह्मण. दुसऱ्या दिवशी तिरुमलदास आपले नित्य नैमित्तिक अनुष्ठान झाल्यावर म्हणाले, अरे शंकर भटा, आत्मसाक्षात्कार जेव्हा होतो त्यावेळी पंधरा कला आपापल्या भूतामध्ये लय पावतात. त्या त्या देवता मूलभूत शक्ती असलेल्या चैतन्यात लीन होतात. आत्मज्ञान, कर्म इत्यादी ब्रह्मस्वरूपात लय पावत असतात. अशा ब्रह्मज्ञानासाठी जो परिश्रम करीत असतो तो खऱ्या अर्थाने ब्राह्मण होय. प्राण, विश्वास, आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी, इंद्रिये, मन, अन्न, बल, विचार, मंत्र, कर्म, लोक, लोकातील विविध नावे त्यांना अग्निसोहळा कळा असे म्हणतात. श्रीपाद प्रभू षोडश कलांनी परिपूर्ण असे असे ब्रह्म अवतार आहेत. अन्न हेच मन होय. सात्विक अन्नाच्या सेवनाने मनाचे निर्मल तत्व प्राप्त होते. विधात्याने प्रथम प्राणांची सृष्टी केली. प्राण म्हणजे संपूर्ण विश्वात विद्यमान असलेली प्राणशक्ती होय. त्या प्राणशक्तीस सूक्ष्म आत्मा हिरण्यगर्भ या नावाने सुद्धा संबोधले जाते. प्राणमय कोशामध्ये स्थित जीवधातू शक्तीला शल्की शरीर असे म्हणतात. प्राणमय चैतन्यास संतुलितरित्या प्रवाहित केल्यास मनुष्याचे औतिक दुःखाचे निवारण होते. मनुष्याचा स्थूल देह रोगी होण्यापूर्वी प्राणमय शरीर रोगग्रस्त होते, त्यानंतर स्थूल शरीर रोगग्रस्त होते. सृष्टीच्या प्रारंभाचा निश्चय झाल्यावर पंचमहाभूतांचा आविर्भाव झाला. या पंचमहाभूतांचे आकलन करण्यासाठी पंचेंद्रियांची रचना झाली. ह्याचे संधान करून व्यवस्थित काम करण्यासाठी पंचेंद्रियाची योजना झाली. या दहा इंद्रियांवर मनाचा ताबा असतो आणि मन हे आहारापासून बनते. म्हणून मनुष्याने आपल्या आहाराविषयी अत्यंत सावध असले पाहिजे, कारण आहाराच्या सूक्ष्म भोगानेच मनातील भावना प्रकट होतात. जसे आहाराचे गुण त्याप्रमाणे आपले विचार होतात. मनातील विचारांच्या धारेस कर्मबद्ध करून नियंत्रित करणे यालाच मंत्र असे म्हणतात. यज यनादिकांचे विविध पूर्वक आचरण करीत त्या त्या कर्मकांडात सांगितलेले मंत्र उच्चारण विधिपूर्वक करणे यास कर्म असे म्हणतात. विश्वनिर्मितीचा आधार कर्मच आहे. नामरूप विवर्जित जग असूच शकत नाही. आपल्यामधील प्रत्येक इंद्रियास एक एक देवता असतात. या देवतेच्या प्रभावाने ती ती इंद्रिये कार्य करीत असतात. समाधिस्थ असलेल्या योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळी सोळा कळा मूल तत्वात लय पावतात. योग्याच्या भौतिक इंद्रियातील चैतन्य शक्ती विश्वातील चैतन्य शक्तीमध्ये लीन पावते. कर्मेंद्रिये व ज्ञानेंद्रिये युक्त असलेला मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही. अहंकार नष्ट झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. मनुष्याच्या अहंकारामुळे कर्माचरण घडत असते. अह म्हणजे मन आणि बुद्धी. मन आणि बुद्धी हे अज्ञानाच्या आवरणाची आच्छादित झालेले अशुद्ध चैतन्यच होय. आत्मसाक्षात्कार झालेल्या योग्यास जन्मांतराचे कर्मफळ शेष राहत नाही. अहंकार पूर्णपणे नामशेष झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार होत नाही. योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा श्रोत कर्म आणि त्याच्या प्रतिफळाचे महत अहंकार असून मयाजलासहित शाश्वत परमात्मामध्ये लीन होऊन व्यक्तितत्व रहित होतो. परमात्मा व्यक्तिसहित शक्ती स्वरूप होऊन राहिला आहे. कर्म व त्याचा फळाचा नाश पाहून योगी सिद्ध अवस्थेस प्राप्त करतो. जरी योगी कर्मफळाचे भोग स्थूळ देहाने भोगत असला तरी देह अभिमान नसल्या कारणाने तो सतत मुक्त अवस्थेत स्थित असतो. परमात्मा योग्यांच्या द्वारे आपल्या दिव्य लीलांचे प्रकटीकरण करीत असतो.
योगी शक्तीचा अहंकार एखाद्या योग्यास झाला असेल तर सर्व शक्तीचे हरण करून त्याचे गर्व हरण करण्याचे सामर्थ्य परमात्मात असते. श्री बाप्पन्न योनी श्री शैल क्षेत्री असलेल्या श्री मल्लिका अर्जुन आणि गोकर्ण क्षेत्री स्थित महाबळेश्वर व इतर काही ठिकाणी सौर मंडळातून शक्तिपात केला होता. स्वयंभू दत्ताची उत्सव मूर्ती तसेच अर्थन मूर्तीत सुद्धा शक्तिपात केला होता. अग्नी संबंधित असलेल्या या शक्ती शांती विधान करावे लागते. तसे न केल्यास अर्तकासह अर्चना करविणारे सुद्धा अर्चना मूर्तीच्या प्रहर तेजाचे शिशेष पात्र होऊन त्याला अनिष्ट फळ प्राप्त होते. स्वयंभू दत्तमूर्तीमध्ये झालेल्या शक्तिपाताचे रहस्य केवळ अंतर्ज्ञानी असलेले योगीच जाणू शकतात. श्रीशैल मल्लिका अर्जुन स्थानी शक्तिपात हजारो लोक उपस्थित असताना श्री बापन्न आर्याच्या उर्ध्व तत्वाने झाला होता. सर्व मंडळातील तेज बाहेर पडून सर्वांच्या समक्ष मल्लिका अर्जुनाच्या लिंगात ते तीन झाले. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार व हा शक्तिपात ही दोन अत्यंत गोपनीय अशी दैवी रहस्य आहेत. ती केवळ महायोगांना सांगण्यासारखी, त्यांनीच जाणण्यायोग्य आहेत. श्रीशैलात झालेल्या शक्तिपातात शांतिविधान करण्यात आले. यात हजारो संख्यांने अन्नदान झाले. या योगाने जठीर अग्नी शांत झाला. ऊर्ध्व तत्वाची शक्ती शिथिल होऊन शांती तत्वात लीन झाल्यामुळे सर्व कार्य शांत व शुभप्रद झाले. पिठापूर येथील स्वयंभू मूर्तीवर झालेल्या शक्तिपातास प्रत्यक्ष साक्ष व दाखला नकारल्याने तेथे शांतिविधान किंवा अन्नदान झाले नाही. श्री बापन्न आर्यांनी अन्नदान करण्यास सुचविले असता पिठिकापुरातील ब्राह्मण पंडितांनी तर्कवितर्क करून श्री बापन्न आर्यांची सूचना फेटाळून लावली. श्रीपाद षोडश कळा परिपूर्ण. काळ आपल्या गतीने चालत होता. श्रीपादांचे वय आता दोन वर्षाचे झाले. या दोन वर्षाच्या कालावधीत श्रीपादांनी आपण षोडश कळांनी परिपूर्ण असल्याचे अनेक बाललीलांद्वारे दाखवून या युगातील महाअवतार असल्याचे निदर्शनास आणले होते. वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपाद प्रभूंनी पिठापूर सोडले. त्यानंतर ते चौदा वर्षापर्यंत कुरवपूर व आणखी काही क्षेत्रात राहिले. परंतु त्यांची शरीरदृष्टी सोळा वर्षाच्या किशोराप्रमाणे होती. श्री दत्तात्रयाचे षोडश अवतार. सोळा या संख्येत एक वैशिष्ट्य आहे. श्री दत्तात्रेयांनी पूर्वयुगात सोळा अवतार धारण केले होते. ते असे: प्रथम योगीराज, दुसरं अत्रिवरद, तिसरं दिगंबर अवधूत, चौथं कलाग्निशमन, पाचवं योगीजन वल्लभ, सहा लीला विश्वंभर, सात सिद्धराज, आठ ज्ञानसागर, नववं विश्वंभरावधूत, दहावं सायामुक्तावधूत, अकरा आदिगुरु, बारा संस्कारहीन शिवस्वरूप, तेरा देवदेव, चौदा दिगंबर, पंधरा दत्त अवधूत, सोळा श्यामकमललोचन. श्री दत्तप्रभू भोग व मोक्षाचे दाते होत. त्यांची आराधना करण्यासाठी केवळ त्यांच्या पादुकाची आराधना केली असता पुरे चारी वेद श्वान रूपाने त्यांच्या पादुकाजवळ साऱ्या अपवित्रतेस पवित्र करीत. त्यांच्या चरणकमली पडून असता श्री दत्तात्रेयाचे पवित्रतेची कल्पना करण्यास मानव तर काय, देवता व सप्तऋषी सुद्धा असमर्थ होत. युगांतरी जेव्हा वामन अवतार झाला तेव्हा त्यांचे समकालीन असलेले श्री वामदेव महर्षींचा सुद्धा जन्म झाला. त्यांच्या जन्मसमयी मालेच्या गर्भातून केवळ शिर बाहेर आले व चारी दिशांचे अवलोकन करून पुन्हा गर्भातून निघून गेले. तेव्हा देवता व ऋषीगणांनी प्रार्थना केल्यावर श्री वामदेवांनी पुन्हा जन्म घेतला. ते जन्मत शुद्ध ब्रह्मज्ञानी होते. त्याचप्रमाणे श्रीपादांच्या जन्मसमयी सुद्धा घडले. ते केवळ ज्योती स्वरूपात होते. याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते अजन्म द्विज होते. ते संपूर्ण अखंड अनंत अद्वैत सच्चिदानंद असल्या कारणाने या अवतारात त्यांना guru अशी त्यांना guru अशी व्युक्त नव्हती. वास्तवात ते त्रिमूर्तीचे संयुक्त रूप नसून वैमूर्तीच्या अतील असलेले एक वैशिष्ट्य तत्व होते. म्हणून त्या वैभूतीस अतीत असलेले चतुर्थत्व असल्याचे सुचवण्यासाठी त्याने चतुर्थीस अवतार घेतला. मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले. महायोगी सिद्ध पुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते अजन्मा ब्रह्मज्ञान संपन्न होते. चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक मंगळ आहे. तो यह पाप नीच स्थानी असला सहल जीव राशीस अमंगलप्रद ठरतो. सकल अमंगळाचे हरण करून शुभ मंगल तत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला. चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूंचे पूजन केल्यास विशेष फळ प्राप्त होते. श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्ते आहेत.
ते हरी हरात्मज श्री अप्पय्या स्वामी असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी तुळा राशीमध्ये जन्म घेतला. ते जाणत नाही असे धर्मशास्त्रच नाही. धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्म पथप्रदर्शनाचा लाभ होतो. सूर्य हा यहाचा अधिपती आहे. सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकळ विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते. श्री दत्तप्रभूंपासून त्रिमूर्ती आणि त्रिमूर्तीपासून तीन कोटी देव व त्यांच्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या. म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणाने सकळ देवता स्मरण केल्याचे फळ प्राप्त होते. हा अध्याय इथपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढील अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्रीपाद प्रभूंचा जयघोष करा. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.